नारी शक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी उमेद सारखी संस्था आपण निर्माण केली. उमेद मार्फत शहरी भागासह प्रत्येक गाव खेड्यातील महिलांना विकासाच्या प्रवाहात येता यावे, त्यांना आपल्या व्यवसायाला साकार करता यावे, या दृष्टीने जिल्ह्यातील 8,000 बचत गटांमार्फत 80,000 महिलांना सक्षम करू, असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री chandrashekharbawankule यांनी केले. जिल्हा खनिज प्रतिष्ठान जिल्हा परिषद यांच्या वतीने नवसखी उद्योगिनी योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. कोराडी येथील महालक्ष्मी जगदंबा संस्थान परिसरातील ज्योत भवन येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राज्याचे वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार चरणसिंह ठाकूर, आमदार डॉक्टर आशिष देशमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, माजी आमदार टेकचंद सावरकर, पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. नवसखी उद्योगिनी योजना म्हणजे कर्ज योजना नाही. जिल्हा खनिज प्रतिष्ठान अंतर्गतचा निधी हा रस्ते, वीज, पिण्याचे पाणी या मूलभूत योजनांसाठी वापरला जायचा. आता त्याला महिलांच्या रोजगार निर्मितीची जोड आपण दिली. जिल्ह्यातील आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी याबाबत विचार करून ही योजना साकारली आहे. येत्या 5 वर्षात दरवर्षी आपण टप्प्याटप्प्याने 80,000 महिलांचे लक्ष्य निर्धारित केले आहे. आजच्या घडीला सुमारे 1600 बचत गटातील 16,000 महिलांना यातून सक्षम करीत आहोत. प्रति